अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली.
राहणार कंडारी, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. मला माझ्या नवरा तो 3/5/2021 रोजी वारले होते. मी तिथं कंडारीला राहत होते. मग मला माझ्या बहिणीचा फोन आला, तर ती म्हणे, का गं तुम्ही लग्न केलं का? तर मी म्हणलं, नाही, मी केलं नाही अजून. तर म्हणे, बाई माझ्या बहिणीचा पोरगा म्हणतो की हाय इथं, तर करशील का तू? म्हणलं, नको बाई, मला 3 वर्ष झाले, मी आता करत नाही आहे. तर नको गं म्हणे, करून घे म्हणे. तर तो बहिणीचा पोरगा घेतला त्यांनी फोन आणि बोलायला लागला, कर गं ताई म्हणे, लग्न करूनच तुझी जिंदगानी सुखी राहीन, असं तसं सांगायला लागला तो. तर मी म्हणलं, बरं बाबा घेऊन ये बरं मला, मी बघते त्याला. तर तो त्याला न घेता तो एकटाच आला. 29/6/2000 रोजी तो माझ्या घरी 29 तारखेला आला एकटाच. आणि मग रात्रभर राहिला. त्यांनी लग्नाचं मला हे देऊन, आश्वासन देऊन मला म्हणे, मी लग्न करीन तुझ्यासोबत. माझ्यासोबत त्यांनी जबरदस्तीने शारीरिक संबंध केले आणि मी नको नको म्हणता तरी त्यांनी माझ्यासोबत जबरदस्ती केली. आणि म्हणे मी तुला सावरगाव येथं घेऊन लग्न करीन म्हणे, आणि मग आपण पती पत्नीच होऊ. त्याचं नाव सुनील विष्णू ढोमशे.
कुठे राहतो?
तो सावरगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक इथं राहत होतो.
बर.
त्यांनी मला लग्नाचा आमिष देऊन मला घेऊन गेला आणि तिथं जाऊन त्यांनी अशाच घरामध्ये माळा टाकल्या आणि झालं म्हणे लग्न. आणि मग 6/10/2024 या तारखेला घेऊन तो लासलगावला गेला आणि तिथं यशवंत आयरे ह्या वकिलासोबत त्यांनी नोटरी केली आणि त्यावर माझ्या सह्या घेतल्या. मला ते वाचूही दिलं नाही, मला काही नाही. आणि म्हणे झालं म्हणे लग्न. मी त्या वकिलाला बोलली की का वकील साहेब, याला का कोर्ट मॅरेज म्हणता का? तर म्हणे वे मारणी, मला असं तू कायदा शिकवते का म्हणे, तो असा बोलला. तर मला वाटलं की म्हणलं मी पण बघितला म्हणलं कोर्ट मॅरेज, कोर्टामध्ये लग्न होतं तर जज सामने हात टाकता, फोटो काढता आणि सिग्नेचर करायला पण फोटो काढून एक कॉपी त्यांच्याजवळ ठेवता, एक आपल्याजवळ ठेवता, असं म्हणून मी त्या वकिलाला बोलली. तर मला तू कायदा शिकवते का?
तो असा बोलला वकील. मग त्यांनी मला घरी आणलं. मग 3 महिने ठेवलं. त्यांनी जबरदस्ती माझ्यासोबत शारीरिक संबंध केले. मी नको नको म्हणता मला घराच्या बाहेर येऊ नाही देत होते, मला कोणाशी बोलू नाही देत होते. म्हणे मारत आहे म्हणे, तू कोणती उच्च जातीची आहे, असा बोलायला लागला. ते सर्व त्याची बहीण संगीता भाऊसाहेब जाधव, त्याचा मेवना भाऊसाहेब रंगनाथ जाधव, त्याचा मुलगा गौरव भाऊसाहेब जाधव उर्फ गणू आहे त्याचं नाव. त्यांनी बी मला एकदम शिवीगाळ मारहाण करून माझ्याशी असे जबरदस्तीच करायला लागले होते. मग मी त्याला म्हणाले की मला भुसावळला घेऊन चाल, तर त्याने तो टाळत होता, तरी मी त्याच्या बार बार मागं लागत होती की मला भुसावळलाच घेऊन चाल, भुसावळलाच घेऊन चाल. मग त्याने मला 2017 रोजी आणलं भुसावळला आणि ते गावाचं नाव अकलो, तिथं बाळू भाऊ चहाची टपरीच्या मागे त्यांचंच घर भाड्याने घेतलं आणि तिथं ठेवलं मला. आणि 15 दिवस चांगला राहिला तिथं. तिथं पण त्यांनी माझ्यासोबत शारीरिक संबंध केले, जबरदस्ती केली. मला 2012 रोजी तो टाकून निघून गेला. तर मी मग 30 तारखेला इथं आली आपल्या शहरी पोलीस स्टेशनला. तिथं तक्रारी त्यांची लिहून दिली, त्यांनी काहीच कारवाई केली नाही. तुम्ही सर्वांची केस घेता, मी पण गरीब नाही, माझं पण घेऊ शका तुम्ही. तर साहेब म्हणे हो म्हणे घेऊ म्हणे नंतर, असे बोलले ते. आणि अजूनपर्यंत मला काहीच न्याय मिळाला नाही. पहिलं होतं ते विकलं 21/6/2024 रोजी त्यांनी मला घेऊन आला भुसावळला. माझं ते कंडारीचं घर विकलं. विकणाऱ्याचं नाव विक्रांत अरुण वाघमारे यांनी माझं घर घेतलं 45,000ला. ते पैसेही त्यांनी ठेवले आणि माझ्या घरामध्ये पेटीत 5 ग्रामचे माझ्या पहिल्या नवऱ्याची पोत घातली होती त्यांनी गळ्यात, ती पण घेऊन गेला तो. आणि ते 45,000 पण माझ्या हातात दिले आणि ती पण त्याच्याजवळच आहे आणि पोत पण घेऊन गेला तो माझीवाली.
बरं, आता तुम्ही काय अपेक्षा ठेवताय, काय मागणी?
आता मला अपेक्षा आहे की मला न्याय मिळावा आणि माझ्यासोबत म्हणजे माझं जे नेलं आहे ते पण मिळावं आणि मला एकदम माझ्या इज्जतची पूर्ण भरपाई भेटावा, बस हे म्हणते.
तुम्ही तक्रार दिलेली आहे का?
दिलेली आहे मी.
तुमची तक्रार घेतली गेली आहे?
नाही घेतली.
कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये?
शहरी पोलीस स्टेशन.
शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घेतली नाही?
नाही घेतली.
मग पुढे काय करणार तुम्ही आता?
परत पोलीस स्टेशनला तक्रार देणार आहे. जर त्यांनी ते माझी कंप्लेंट नाही घेतली तर मी वरिष्ठ जळगाव येथे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्याकडे कंप्लेंट करणार आहे त्यांची.
अधिकारी.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती अधिकारी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. माऊली.
माझी माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.